SANGLI स्वयंसिद्ध बहुउद्देशीय संस्थेकडून गोरगरीब कष्टकरी आणि गरजू लोकांसाठी बांधकाम कामगार योजना शिबिराचं आयोजन, 300 लोकांची झाली नोंदणी. SANGLI स्वयंसिद्ध बहुउद्देशीय संस्थेकडून गोरगरीब कष्टकरी आणि गरजू लोकांसाठी बांधकाम कामगार योजना शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेच्या अध्यक्षा रेखा पाटील यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. शिबिरामध्ये एकूण 300 बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात आली. नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांना शासनाकडून भांड्याचे किट आणि मजुरीसाठी लागणारे आवश्यक साहित्य दिले जाणार आहे. रेखा पाटील यांनी पहलवान पृथ्वीराज अबर, गौतम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर घेतले होते.
300 लोकांना आज आम्ही लाभ दिलेला आहे भांड्याचा, त्याचा कॅम्प घेतला आहे आणि आमच्या पृथ्वीराज पवार आणि गौतम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वयंसिद्ध बहुउद्देशीय संघटना, आमची माझी संघटना, या संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही 300 लोकांना याचा लाभ दिलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.